प्रॉब्लेम होतं, मी रडायला पण होते कधी कधी, खूप चिडायला पण होतं मला की मी केवढं सगळं घेतलंय आणि जमत नाहीये. पण at the end doctor, as a consultant, as an actress right now, तर हे माझे कॅरेक्टर्स आहेत माझ्या लाईफचे आणि मला ते खूप आवडलेत. मला एक्सपेरिमेंट करायला एक लहान मुलीचं ड्रीम पूर्ण होतोय, तर तो ड्रीम पूर्ण करायला मला जास्त वेळ नाही लागणार. I just go in. मला रात्री बारा वाजता मला कळालं की I am doing the lead of this movie. <laughs> So that is a big miraculous story for me. Hi, माझं नाव जुई आहे, जुई जवादे. आणि as a background I would tell की मी एक डेंटिस्ट आहे. माझं स्ट- सुरुवातीला तो माझा एक करिअर झाला, त्याच्यानंतर मला इंटरेस्ट होता बिझनेस करायचा. So I am also a business woman. माझं स्वतःचं एक टॉक शो आहे, मी दोन वर्षाआधी स्टार्ट केलेला आणि it is all on you know social media platforms, Facebook, Twitter, Instagram, YouTube, everywhere. So this is what I am. <laughs>
Doctor आहे तोपर्यंत काय कसली डॉक्टर होती?
मी डेंटिस्ट आहे आणि माझा तो एक्सपिरियन्स खूप मोठा रोलर कोस्टर राईड होता. I always felt की ते माझं प्रोफेशन असेल, पण नंतर मला कळालं की I am not made for you know ह्या सगळ्या प्रोफेशनमध्ये. माझं मेन हेतू तो नव्हता की मला I am into people, so I was not able to do that through dentistry. I felt there is something else. त्याच्यामुळे मग मी बिझनेसमध्ये वळाली.
सो बिझनेस नंतर आता चक्क अभिनय क्षेत्रात उतरलेली आहे.
हो हो, that's a huge transition for me. <laughs>
त्याबद्दल काय सांगशील? अभिनय क्षेत्रात कशी वळाली?
याला म्हणता येईल, for me it was magic. माझ्यासाठी खूप मोठा मिरेकलसारखं झालं. The thing is, मी लहान असताना मला गाणं म्हणायचं, डान्स करायचं, टी व्ही समोर यायचं आणि थोडं असं बघायचं की I am in the T V. मी स्वतः टी व्हीमध्ये बघते स्वतःला लहानपणापासून. आणि मी ह्या प्रॅक्टिस वगैरे करायची मिररमध्ये बघून सगळं. मला माहिती नव्हतं की हे सगळं खरं होतं, कारण की बोललं जायचं की dreams are supposed to be coming true, पण मला बिलीव्ह नव्हतं त्या गोष्टीला, कारण की कधी असं झालं नाही. आणि वेन मला असं माहिती पडलं की there is a small role in the movie, आणि मी म्हटलं की ऑब्व्हियसली आता हे लहानपणापासून जो ड्रीम आहे आज हा पूर्ण होतोय, तर why not. तर मी हो बोलली. तो छोटा रोल होता, एक नेगेटिव्ह होता याच मूवीचा आणि त्या कॅरेक्टरचं नाव होतं नैना आणि I was ready for that character. I did it. That was the first day of the schedule आणि लोकांना खूप आवडलं ते. Production team, direction team, everybody said like की you did a good job. आणि त्याच दिवसाला रात्री बारा वाजता मला कळालं की I am doing the lead of this movie. <laughs> So that is a big miraculous story for me. <laughs>
बरं, प्रोडक्शन घरचंच असल्यामुळे तू कधीही म्हणू शकली असती की मला अभिनय क्षेत्रात उतरायचं.
बरोबर.
ते तू तर हक्काने बोलली असतीस की मला सिनेमा, माझ्यावर सिनेमा बनवा.
सो ते तू काय कधी केलं नाहीस?
आ, असं मला वाटायचं की I am not perfect for this, for acting field, for you know entertainment industry. आणि अ, तो इंटरेस्ट असल्यामुळे ठीक आहे, but it was in the background, it was never on the face or in the public. तर जेव्हा स्वतःहून ते ऑपॉर्च्युनिटी आल्यावर असं वाटलं की ओके, ते आलाय जवळ, that means I am meant to do this. त्यामुळे मग ते हो बोलल्यानंतर I felt की okay, I am made for this.
बरं, अभिनय क्षेत्रात उतरायचं म्हणजे कॅमेरा फ्रेंडली तू ऑलरेडी आहेस, कारण की लगेच कळून येतं तू कॅमेरा फ्रेंडली खूप आहेस.
<laughs> हो.
सो तुला असं वाटलं नाही कधी की आता
हो. <laughs> अ, हा this is like one of the dream, कारण की यूट्यूब हा खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे अँड I love that, कारण की त्याच्यावर जे तुम्हाला हवं आहे ती सगळी डिटेल्स असतात. More basically YouTube is for people. ते जे लोक येतात ना, जे स्वतःबद्दल बोलतात, सांगतात, ते मला खूप आवडतं, कारण की त्यांना कोणी ओळखत नाही आणि यूट्यूब एक ओळख देतं. I felt की जर मला माझी ओळख दाखवायची असेल लोकांना, माझं जे काम आहे ते मला यूट्यूबमुळे होऊ शकतं. तर मी स्वतःला बघायची की I could do this. आणि when I started the talk show two years ago, I was so comfortable with YouTube, कारण की ते वाटतं की आपलं आहे, माझी जागा आहे, हक्काने मी ते करू शकते आणि ते टाकू शकते. आणि आता मला असं वाटते अ, अभिनय केल्यानंतर मला फुल शुअरिटी आहे की मी आता on YouTube I will be just glowing because of you know. आ, मला असं वाटते प्रत्येक दिवस ती फिलिंग असते प्रत्येकाच्या जीवनामध्ये, कारण की आपल्याला असं वाटतं आपण एका फील्डसाठी तयार आहोत, पण ते तसं नाही आहे. माणूस प्रत्येक दिवस चेंजेस बघतो आणि fields are also just like that. ते इंटरेस्ट असतात, they are not called as fields. तर हे जे माझे पार्ट्स आहेत जे मी केले आहेत as a business woman, as a doctor, as a consultant, as an actress right now, तर हे माझे कॅरेक्टर्स आहेत माझ्या लाईफचे आणि मला ते खूप आवडलेत. मला एक्सपेरिमेंट करायला खूप आवडतं. लहानपणापासून मी त्यातच आहे. मी खूप धावपळ करायची, हे काय आहे ते काय आहे, खूप क्युरिओसिटी म्हणजे तसंच. तर मला प्रत्येका फील्ड जे मी जे चूज केलं त्याच्यामध्ये क्युरिओसिटी असल्यामुळे म्हणून मी ते जम्प करत गेली आणि तो चेंज एक्सेप्ट करत गेली. I love my life right now. <laughs>
बरं, आता सगळे पेशंट्सना काय सांगून सुट्टी घेतलीस की
<laughs> There was a gap, जसं पेशंटसोबत माझं थोडं इंटरॅक्शन कमी होतं as because I did P G also in dentistry. तर it was related to hospital management. तर त्याच्यामध्ये जे कन्सल्टन्सी व्हायची त्याला मला कनेक्शन लागायचं. आता मला सांगावं लागतं त्यांना की so sorry I couldn't talk to you आणि get back to you or getting the followups done because I am doing something huge and I let you know what is that huge news. So they are very cooperative. खूप छान आहेत ते. <laughs>
बरं, आता त्यामुळे अ, अभिनय क्षेत्रात बरेच पेशंट देखील मिळणार तुला, <laughs> त्यासाठी प्रिपेअर आहेस की नाहीये?
हो, लग खूप प्रिपेअर आहे. मला या सेटवर पण भरपूर पेशंट्स भेटलेले. I am handling them already.
So sweet. हा एक वेगळा अनुभव तुझ्या आता आयुष्यात आलेला आहे.
Oh my goodness, I can't tell you. I am so happy. You can see my face. I am just smiling.
जसं आता अभिनय क्षेत्रात बारा बारा पंधरा पंधरा तास हेक्टिक Schedule आहे, ते कसं मॅनेज करतो?
Oh, it needs a day. Correct. I think मी एवढे जे सगळे माझे प्लेज आहेत, characters that I am saying that I am business woman, doctor and everything, I me handle केलं आहे. तर मला असं नाही वाटत की that will be very much a task for me, because as I said, I love my life. सगळ्या गोष्टींना मला जसं जसं वेळ द्यायचा आहे मी तसं ते वेळ देत जाणार. आणि ऑब्व्हियसली अपॉर्च्युनिटीज आहेत तर मी नाही नाही म्हणणार, because एक लहान मुलीचं ड्रीम पूर्ण होतोय, तर तो ड्रीम पूर्ण करायला मला जास्त वेळ नाही लागणार. I will just go into that and I handle everything, कारण की प्रॅक्टिकल आणि ड्रीम वर्ल्ड दोघं सोबत आले आहेत. मला ते <laughs> जाऊ नाही द्यायचं आहे. I handle it.
बरं, कशा पद्धतीने वाटलं होतं लहानपणी
Not at all. मला स्वतःचा दिवस मॅनेज नाही करता यायचा. I will tell you, एका टास्कला सॉर्ट करणं म्हणजे मला कळायचं नाही. आता इथे टास्क म्हणजे तो डे वाईज असतो, त्याला सॉर्ट करणं म्हणजे it is not an easy task. But I felt की अं, हे सगळं मला आवडतं, तर त्याच्यामुळे मला ते टास्क नाही वाटत. This is my life, work is my life, so I enjoy it.
बरं, असा एखादा काही किस्सा की तू तुला म्हणजे डिसिजन घेताना गोंधळली आहेस, गडबडली
Oh my goodness, मी सांगू नाही शकत. प्रत्येक दिवस तसा असतो. कन्सल्टन्सीचा कॉल येतो, मध्ये टॉक शोचा सेशन घ्यायचा असतो आणि बॅक ऑन the म्हणजे टेबल मला कॉल्स येतात पेशंट्सचे, क्लिनिशियन्सचे. Sometimes there are two calls I am doing at a time आणि मिसप्लेस पण झाल्यात. तर मी स्वतःला सांगते की just take a second, I say sorry, sorry, sorry. सगळं थांबवते, बसते, प्रत्येकाला प्रायोरिटाईज करते, त्या प्रायोरिटीच्या हिशोबाने मग ते काम व्यवस्थित करते. आणि ते थोडंफार मला प्रॉब्लेम होतं, मी रडायला पण होते कधी कधी, खूप चिडायला पण होतं मला की मी केवढं सगळं घेतलं आणि जमत नाहीये. पण at the end of the day you know ते होऊन जातं. I I handle it. <laughs>
आणि आता अजून एक घेतलंयस
हो.
तर अजून एक जबाबदारी खांद्यावर घेतली.
आणि ही जबाबदारी पण नाही वाटत. It's like I am living in the dream. I am loving this. Oh, okay. English song आहे, चालेल. Okay, so there is this song Solo. थोडाफार स्पॅनिश मिक्स आहे तो. त्याच्यामध्ये तो म्हणतो की आपण आलेलो इथे एकटं, आपण सगळं काही डिसिजन घेतो एकटं, शेवट आपल्याला मागे जे लोक असतात ते सांगतात, पण at the end of the day you look at yourself in the mirror आणि तुम्ही स्वतःसाठी जे चांगलं आहे ते करता. So this is what you are, the solo. तुम्ही येता एकटे, जाता एकटे, सगळं तुमचं जीवन जे आहे ते तुमचं स्वतःचा इंडिव्हिज्युअल आहे. सो ॲज अ इंडिव्हिज्युअल जे व्हॅल्यू दिली आहे, that song is mine, Solo. <laughs>
गाणं आहे.
गाणं तर बोल.
Spanish आणि इंग्लिश ते नाही जमणार मला. I I can't sing, but I won't be able to do it. I won't won't be able to it. कसं म्हणायचं? This is my I just say the lines. This is my way, this is my life, this is how I am, this is what is going to be. I love this. I love being solo. <laughs> Thank you.
Thank you so much. Thank
Thank you so much.